एका गावात सुनील नावाचा एक मुलगा राहत होता. सुनीलचे कुटुंब खूप गरीब होते. त्याचे आई-वडील दिवस रात्र कष्ट करून उदरनिर्वाह करायचे. सुनीलचे स्वप्न होते की तो मोठा माणूस होऊन त्याच्या आई-वडिलांच्या सर्व समस्या पासून तो त्यांना मुक्त करेल. पण त्याची गरिबी त्याला नेहमीच त्रास देत असे.
आई, आज जेवायला काय आहे?
अरे, आज मी सुका भात बनवला आहे.
आई, मी रोज सुका भात खाऊन खाऊन कंटाळलो आहे. आज माझ्यासाठी चविष्ट पनीरची भाजी बनवशील का? मला खूप भूक लागली आहे.
मुला सुनील, पनीर खूप महाग आहे. एका जेवणासाठी पनीरवर जेवढे पैसे खर्च होतील त्या पैशातून आपण 2 दिवस जेवण करू शकतो. तुझ्या वडिलांना त्यांचा पगार मिळू दे. मी नक्कीच तुझ्यासाठी पनीरची भाजी बनवीन.
पण वडिलांना त्यांचा पगार कधी मिळेल आई?
कदाचित पुढच्या महिन्यात. बघ, आताही तुझे वडील सकाळपासून शेतात काम करत आहेत. असे दिसते की त्यांना खाण्यापिण्याची विचारही येत नाही. ते आपल्यासाठी दिवस रात्र कष्ट करत आहेत. सुनीलचे वडील राम शेतात काम करायचे. त्यांचे जीवनही खूप कठीण होते, पण त्यांनी कधीही हिंमत गमावली नाही. त्यांची आई कुमुद ही गृहिणी होती, जी घरकामाव्यतिरिक्त गावात काही छोटी कामं करून कुटुंबाला मदत करायची. सुनीलला अभ्यासात खूप रस होता, पण त्याची गरिबी नेहमीच अडथळा ठरली होती. पुस्तकांचा अभाव, शाळेत जाण्यासाठी बुटांचा अभाव आणि कामाच्या ठिकाणी दुर्गम भागातून शाळेत जाण्यात येणाऱ्या समस्या, हे सर्व सुनीलच्या मार्गात अडथळे म्हणून उभे राहिले. सुनीलने त्याचा अभ्यास सुरू ठेवला. त्याला माहीत होते की जर त्याला कधीतरी त्याच्या कुटुंबाला चांगले जीवन द्यायचे असेल तर त्याला शिक्षणाचा मार्ग अवलंबावा लागेल. त्याने कधीही त्याच्या कष्टांना त्यांची कमजोरी बनू दिले नाही. जेव्हा सर्व मुले शाळेत नवीन कपडे घालायची, तेव्हा सुनील तेच जुने कपडे घालून जायचा. पण त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक असायची. त्याला काहीतरी करण्याची तीव्र इच्छा होती. एके दिवशी गावात एक मोठी जत्रा भरली होती. सूरजही तिथे गेला होता, पण जत्रेत काहीही खरेदी करण्यासाठी त्याच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. तो फक्त सर्वांना दुरून हसताना पाहत राहिला.
सुनील, तू पण झुल्यावर का बसत नाहीस? तुझ्याकडे पण 10 रुपये आहेत का? मी तुझ्यासोबत 10 रुपयांचे नाणे पाहिले. हो गोपी, माझ्याकडे 10 रुपयाचे नाणे आहे, पण मला ते इथे खर्च करायचे नाही. मी हे 10 रुपयांचे नाणे आईला देईन. ती त्यातून गरजू वस्तू खरेदी करेल. हे किती काळ चालणार? आपण आपल्या गरजांसाठी किती काळ लढत राहणार? आपल्याला असे किती काळ जगावे लागेल? वडीलही शेतातून इतकेच कमवू शकतात की आपण दिवसातून एक वेळचे जेवण घेऊ शकतो. आता मला काहीतरी करायला हवे.
या दृश्याने त्याच्या आयुष्याला आणखीन एक वळण दिले. सुनीलने ठरवले की तो त्याच्या कुटुंबाची गरिबी कायमची दूर करेल आणि त्यासाठी त्याला त्याची सर्व शक्ती आणि कठोर परिश्रम घ्यावे लागतील. सुनीलने गावातील एका छोट्या ग्रंथालयात काम करायला सुरुवात केली. तो पुस्तके वर्गात शिकवत असे आणि मुलांना मदत करत असे. हळूहळू त्याच्या कष्टाचे फळ मिळू लागले. सुनीलने अभ्यासात त्याची मेहनत आणि समर्पण वाढवले. तो गावात प्रसिद्ध झाला. तो केवळ अभ्यासात सर्वोत्तम नव्हता, तर त्याने त्याच्या प्रामाणिकपणाने आणि संघर्षाने सर्वांचे मन जिंकले. पण सुनीलच्या आयुष्यात आणखीन एक कठीण काळ आला. त्याचे वडील एका गंभीर आजाराने आजारी पडले आणि घराची परिस्थिती आणखीन बिकट झाली. उपचारासाठी पैशाची कमतरता होती आणि यावेळी सुनीलचा उत्साह तुटू लागला. त्याला काय करावे हे समजत नव्हते. त्याच्या अभ्यासावर आणि कामावर परिणाम होत होता. पण सुनीलने हार मानली नाही. त्याने आपली सर्व शक्ती त्याच्या वडिलांच्या उपचारात लावली. तो दिवसरात्र काम करायचा, अभ्यासही करायचा आणि कधीकधी त्याला अंथरुणावर झोपायलाही वेळ मिळत नसे. काही महिन्यांनी सुनीलच्या वडिलांचे निधन झाले. सुनीलसाठी हा सर्वात मोठा धक्का होता. तो पूर्णपणे तुटला होता. त्याने कठोर अभ्यास सुरू ठेवला आणि अडचणी असूनही यश मिळवले, पण ते इतके सोपे नव्हते. सुनीलला केवळ आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागले नाही, तर तो मानसिकदृष्ट्या खूप कमकुवत झाला. एकटेपणा त्याला नेहमीच घेरत असे, पण त्याने कधीही हार मानली नाही. त्याला माहीत होते की त्याला जीवनाची लढाई स्वतःहून लढावी लागेल. कालांतराने सुनीलने कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि त्याने त्याचा अभ्यास पूर्ण गांभीर्याने घेतला. त्याने दिवसरात्र कठोर परिश्रम केले आणि गरीब परिस्थिती असूनही यशाकडे वाटचाल करत राहिला. पण जीवनाची लढाई इतकी सोपी नव्हती. सुनीलला माहीत होते की यश केवळ कठोर परिश्रमाने मिळत नाही, तर त्याचे इतरही अनेक पैलू आहेत. त्याला हे शिकायचे होते की जर तुम्हाला आयुष्यात काही साध्य करायचे असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचा कमकुवतपणा ओळखावा लागेल. सुनीलने हळूहळू स्वतःवर नियंत्रण आणि आत्मविश्वास वाढवला. एके दिवशी सुनील त्याच्या नोकरीत एका अधिकाऱ्याला भेटला. त्याच्या आयुष्यातील हा पहिलाच मोठा अधिकारी होता. पण हा अधिकारी मिळवण्यासाठी त्याला खूप कठोर परिश्रम करावे लागले. ही संधी सोडण्याचा त्याच्याकडे पर्याय नव्हता.
अभिनंदन सुनील, तुम्हाला हे काम देण्यात आले आहे. आम्हाला आशा आहे की तुम्ही तुमचे काम पूर्ण प्रामाणिकपणाने आणि कठोर परिश्रमाने कराल. तुम्ही उद्यापासूनच ऑफिसला येऊ शकता.
धन्यवाद साहेब. तुम्हाला माहिती नाही की ही संधी माझ्या आयुष्यात किती महत्त्वाची आहे. मी तुम्हाला कधीही निराश करणार नाही. माझ्यासारख्या छोट्या गावातून आलेल्या व्यक्तीसाठी ही नोकरी खूप मोठी गोष्ट आहे. मला ही संधी दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि मी स्वतःला सिद्ध करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करेन.
सुनीलने स्वतःला वचन दिले की तो त्याच्या आयुष्याची लढाई कधीही हारणार नाही. सुनीलने त्याच्या नोकरीतही कठोर परिश्रम सुरू ठेवले. दररोज त्याला त्याच्या भूतकाळातील संघर्षाबद्दल आणि त्याच्या कुटुंबाबद्दल विचार करावा लागत असे. पण त्याची मेहनत आणि आत्मविश्वास त्याला पुढे नेत राहिला. सुनीलला जाणवले की जीवनाच्या कठीण काळात कठोर परिश्रम आणि संघर्षानेच आपण आपली स्वप्ने साध्य करू शकतो. काही वर्षांनी सुनील एका मोठ्या व्यवसायाचा मालक बनला. त्याने त्याच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळावर मात केली होती आणि आता तो त्याच्या कुटुंबाला एक चांगले जीवन देऊ शकला होता. त्याच्या यशाचे रहस्य म्हणजे त्याची प्रामाणिकपणा, कठोर परिश्रम आणि कधीही हार न मानणे. एके दिवशी सुनील त्याच्या गावी परतला. तिथले सगळे त्याच्याकडे आदराने पाहत होते.
अरे सुनील मुला, तू शहरातून कधी परतलास? घरी सगळं ठीक आहे ना?
हो काकू, सगळं ठीक आहे. मला आताच माझ्या गावाची आठवण आली. काका कसे आहेत? सगळं ठीक आहे ना?
काकाही ठीक आहेत. तू तुझ्या वडिलांचे नाव संपूर्ण गावात गौरवले आहेस. तुझी मेहनत आणि प्रामाणिकपणा हाच तुझा खजिना आहे. जर तुझे वडील आज जिवंत असते तर त्यांना तुझा खूप अभिमान वाटला असता. दीर्घायुष्य लाभो मुला, नेहमी आनंदी राहा.
त्याला वाटले की त्याने लढलेला संघर्ष फक्त त्याच्यासाठी नाही, तर जीवनातील संघर्षांना तोंड देणाऱ्या सर्व लोकांसाठी आहे. सुनीलला समजले की ही जीवनाची खरी लढाई आहे. आपली मानसिकता, आपला प्रामाणिकपणा, आपले कठोर परिश्रम आणि आपला आत्मसंयम हे असे गुण आहेत जे आपल्याला जीवनाची खरी लढाई जिंकण्यास मदत करतात. आता सुनीलकडे सर्व काही होते: पैसा, प्रसिद्धी आणि आदर. पण त्याला मिळालेली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मसमाधान होते.
त्याला माहीत होते की त्याने ज्या अडचणींना तोंड दिले त्यामुळे तो अधिक मजबूत आणि यशस्वी झाला. सुनीलचे जीवन हे सिद्ध करते की जर आपण आपल्या जीवनातील संघर्षावर प्रामाणिकपणा आणि कठोर परिश्रमाने मात केली तर आपण केवळ यश मिळवत नाही, तर आपल्या आत्म्याला शांती आणि समाधान देखील मिळतो. तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.